जो माणूस आहे त्या माणसानं हा पैगाम चित्रपट पाहावा आणि 11 अक्टूबरला किमान आंबेडकरी समाजाने त्या दिवशी 10% लोकांनी जर चित्रपटसृष्टीत चित्रपट थिएटरला जाऊन हा चित्रपट पाहिला तर आम्ही चला आपल्या बुद्धाच्या घरी बौद्ध धम्माच्या चळवळीला हा नुसता चित्रपट पाहून नुसता प्रेक्षक नाही तर धम्माच्या कामात सुद्धा तुम्ही योगदान दिलं असा त्याचा अर्थ होईल. आणि मी हात जोडून तुम्ही चला आपल्या
कौन है तू? जी मैं मांगीलाल मोरमा.
ग्राम सभा में निर्णय हुआ है कि गांव के रास्ते के लिए तेरी जमीन मांगी जाए.
इनको हमारी ही जमीन दिखाई देती है, मिट्टी के भाव दे देंगे और भेज देंगे गांव के बाहर.
मुझे माफ कर दो मालिक, गलती हो गई मालिक.
12 फुट की चौड़ाई की क्या जरूरत है, जब आने जाने के लिए 7 फुट की चौड़ाई काफी है.
ए, तू क्यों बीच में बोल रहा है बे?
इस गांव के लोग इंसान नहीं हैवान है, हैवान.
हमारी मायाजी जब पुलिस अफसर बनेगी ना तो उसके आगे पीछे गाड़ियां दौड़ेगी.
मी म्हणेल की ह्या देश खरा आतंकवादी, खरा देश आतंकवादी ब्राह्मणवाद, मनुवाद हाच देशातला खरा आतंकवाद आहे, लक्षात घ्या. विदेशी दहशतवादानं फक्त माणसं मारली जातात, पण मनुवादी आतंकवादानं माणसं तर मारलीच जातात पण माणुसकीची सुद्धा हत्या केली जाते. याचं जगातलं सगळ्यात भयानक उदाहरण म्हणजे khairlanjiवर. आणि या khairlanjiच्या घटनेवर, सत्य घटनेवर चित्रपट बनवणं सोपं काम नव्हतं, धाडस.
लाश के ऊपर जख्मों के निशान नहीं दिख रहे.
अगर इस केस से हम लोग बचना चाहते हैं तो आई विटनेस को हमेशा के लिए मिटाना चाहिए.
ब्रह्मा बड़ी शक्ति है, कानून वाले पुलिस वाले उसके आगे गुलाम बने बैठे.
अगर दुश्मन हमारी एक लाश गिराता है तो उसकी 10 लाशें गिराओ.
न्याय की बात है, वही मांगीलाल मानेगा.
दिखाएंगे ब्रह्मा की माया. मुझे विश्वास है हैवान भी इंसान बनेगा बुद्ध के विचार से.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी मुंबई येथील रेड बल्ब या सिनेमागृहात आहोत आणि या सिनेमागृहात येण्याचं कारण असं की पैगाम हा चित्रपट 11 ऑक्टोबरला रिलीज होत आहे आणि <clears throat> हा चित्रपट khairlanji ही जी दुर्दैवी घटना घडलेली आहे महाराष्ट्रातली, त्या दुर्दैवी घटनेवर अतिशय प्रभावशाली हा चित्रपट येत आहे 11 ऑक्टोबरला. त्या चित्रपटाचा ट्रेलरसुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आत्ता हा चित्रपट आहे, हा चित्रपट तळागाळातील प्रत्येक घटकापर्यंत जाण्यासाठी मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, बहन मायावती, चंद्रशेखर रावण आणि वामन मेश्राम जे असतील, सुरेश माने असतील, चळवळीतील तमाम नेते आहेत, त्यांना विनंती करणार आहे की हा चित्रपट आपण नक्की बघावा आणि तळागाळातील लोकांना सुद्धा पाहण्यासाठी आपण प्रवृत्त करावं, तसं सांगावं. तर या ठिकाणी जे प्रबुद्धजी साठे आहेत यांच्याशी आणि गायकवाड साहेब आहेत यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आत्ता आपण ट्रेलर पाहिलेला आहे, कसा वाटला ट्रेलर आणि या चित्रपटात तुमचं काय योगदान आहे?
टास्क फिल्म निर्मित भीमपुत्र टेक्सास गायकवाड लिखित व दिग्दर्शित शिवाय अभिनीत हा चित्रपट आहे. या चित्रपटाचं वैशिष्ट्य म्हणजे वैश्विक पातळीवर जगामध्ये खरं तर भारताबाहेर जाती नाही आहेत, परंतु या देशातच जात आहे आणि जी जात नाही ती जात असं म्हटलं जातं. परंतु प्रबुद्ध सांस्कृतिक चळवळीनं, प्रबुद्ध फिल्म्सनं जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतील जात जाऊ शकते, अनिलेशन ऑफ कास्ट, बाबासाहेबांचा संकल्प होता की या देशातली म्हणजे जातीव्यवस्था नष्ट करणे, जातीयंताची लढाई बाबासाहेब आंबेडकरांनी लढली होती, म्हणून या चित्रपटामध्ये जात जाऊ शकते हा संदेश दिलेल्या शिवाय आज आपण पाहतो की जी सनातनी विचारधारा आहे, जी प्रतिगामी विचारधारा आहे, जी जातीवादी विचारधारा आहे, जी धर्मांध शक्ती आहे, त्या विचारानं प्रेरित झालेली आहे, ती अनेकावर अन्याय करत असते. आज भारतीय संविधानाच्या माध्यमातून लोकशाहीवादी हा देश असताना देखील दलितांवर, बहुजनांवर, अनेकांवर अन्याय अत्याचार होतात. पण भगवान बुद्धाचा जो संदेश आहे, अन्याय अत्याचार होत असताना तर एक परिवर्तन आहे, कारण जग हे परिवर्तनीय आहे, अनित्य आहे. बुद्ध धर्माचा संदेशच अनित्यवाद आहे, तर हे बदलणार आहे. म्हणून प्रत्येकाची जर मानसिकता जर आपण बदलली, प्रत्येकांची मानसिकता प्रबुद्ध केली आणि बुद्धाच्या विचाराशिवाय खरंच जगाला पर्याय नाही, हा एक संदेश आपण भोतमांगेच्या माध्यमातून या khairlanji हत्याकांडावर आधारित चित्रपटाच्या पैगाम या चित्रपटाच्या माध्यमातून तो संदेश दिलेला आहे, जो संदेश मानवतावादाचा संदेश आहे.
चित्रपटाविषयी तुम्ही काय सांगाल? चित्रपटाबद्दल बोला, तुमची भूमिकाबद्दल बोला चित्रपटाबद्दल.
हां, चित्रपटामध्ये खरं तर जो khairlanji हत्याकांड जे घडलेलं आहे आणि याविषयी प्रतिक्रिया देणारे अनेक नेते आपले आहेत, त्याच्यामध्ये जोगेंद्र कवाडे असतील, रामदास आठवले असतील, सुरेखा कुंभारे, त्या त्या कॅरेक्टर दाखवलेले आहेत चित्रपटामध्ये. त्याच्यामध्ये मी रामदास आठवले यांची भूमिका केलेली आहे आणि त्यामध्ये जो रामदास आठवले यांचा विचार होता त्या माध्यमातून मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हे करू काय म्हणतात.
प्रबुद्ध साठेजी हे चळवळीतील एक खूप मोठं व्यक्तिमत्व आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुम्ही आता या चित्रपटाचा ट्रेलर पाहिलेला आहे, काय तुम्ही याविषयी सांगाल आणि काय तुमची प्रतिक्रिया?
या नावाप्रमाणेच हा पैगाम चित्रपट आज छोटासा ट्रेलर पाहिला आणि या चित्रपटाचे लेखक, दिग्दर्शक, निर्माते सर्वेसर्वा आणि देहूरोड धम्मभूमीचे विकास प्रणेते आदरणीय टेक्सादादा गायकवाड यांनी जो खैरलांजीच्या ह्या सत्य घटनेवर आधारित हा पैगाम चित्रपट पाहिला आणि छोटासा पाहिल्यानंतर या चित्रपटाचा मी कोणताच भाग नाही, या चित्रपटाचा मी कलाकार नाही, पर या चित्रपटातला जो चित्रपटाच्या माध्यमातून जो पैगाम दिलेला आहे, मानवतेचा पैगाम, माणुसकीच्या चांगुलपणाचा जो संदेश दिलेला आहे आणि निश्चितपणे मी चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियान चालवतोय, त्या अभियानाचा मी प्रमुख आहे आणि या चित्रपटाचा मी कोणताही भाग नसलो तर हा चित्रपट साथ मी अविभाज्य भाग आहे. याचं कारण असं आहे की आदरणीय टेक्सादादा गायकवाड यांच्या तोंडून जो पैगाम दिलेला आहे, माणसाला माणूस बनवण्याचा जो पैगाम दिला, त्याच्यातले एक वाक्य आहे, मी पाहिलं आता तो, की हैवान भी इंसान बनेगा बुद्ध के विचार से. माणसातल्या हैवानाला, माणसातल्या सैतानाला, माणसातल्या दुष्ट प्रवृत्तीला, माणसाच्या जातीमुळं माणसाला जे हैवान बनवले त्या हैवान प्रवृत्तीला जाती नष्ट करून माणूस बनण्याचा, माणसानं माणूस बनावं हेच माणसाचं ध्येय असावं असा संदेश देणारा, असा पैगाम देणारा हा चित्रपट आहे. म्हणजे बुद्धाच्या दिशेनं बौद्ध होणं म्हणजे माणूस होणं हा संदेश देणारा, हा पैगाम देणारा हा चित्रपट आहे. आणि निश्चितपणे ह्या चित्रपटाचा मी भाग नसलो तरी चला आपल्या बुद्धाच्या घरी या अभियानाला बळकट देणारा हा पैगाम असेल आणि मी तुमचं अभिनंदन करतो याच्यासाठी. तुम्ही पत्रकार असताना सुद्धा आंबेडकरी विचाराची तुमची बांधिलकी आणि प्रामाणिकपणा पाहून मी या चॅनेलच्या माध्यमातून तुमचं स्वतः या चॅनेलचे सम्यक क्रांती न्यूज चॅनेलचे संपादक पत्रकार म्हणून मी तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतोय, ते याच्यासाठी की तुम्ही आता फारसे पत्रकार अशा ह्या भानगडीत पडत नाहीत, तर तुम्ही राजकारण वेगळं असलं तरी तुम्ही आदरणीय प्रकाश आंबेडकर असतील, डॉक्टर सुरेश माने असतील, भन मायावती असतील, रामदास आठवले असतील, इतर जे आमचे स्वतःला आंबेडकरवादी चळवळीचे नेते म्हणतात त्या नेत्यांना तुम्ही तुमच्याच चॅनेलच्या माध्यमातून आव्हान केलेलं आहे पहिल्यांदा की हा चित्रपट तुम्ही पाहावा पैगाम.
आणि पैगाम तुम्ही आपल्या कार्यकर्त्याला सांगावा आणि या चित्रपटाच्या माध्यमातून जो मानवतेचा संदेश देणार आहे त्या संदेशाला बळकटी. राजकारण तुम्ही काय ते गटदेन मतभेद घडतात ते बघून घ्या, पण हा संदेश बुद्धांचा विचाराचा संदेश देणार आहे. माणसाला माणुसकीनं वागण्या, माणसानं माणसासारखं वागावं असा संदेश देणार. यासाठी तुम्ही सर्व या नेत्याला जे आव्हान केलेलं आहे ते खरंच मन भरून आलं की पत्रकारांची बांधिलकी आंबेडकर चळवळी बरोबर आहे आणि त्याच्यामध्ये सम्यक क्रांती न्यूज चॅनेलचे म्हणून आपले चव्हाण साहेब आहे आणि त्यांच्या चव्हाण साहेबांच्या या सम्यक क्रांतीच्या न्यूज चॅनेलला मी नेहमीच बाईट देतो मला, पण आज तुम्हाला तुमच्या या पैगाम चित्रपटाबद्दलची मी भूमिका मांडताना मला आज विशेष आनंद होतोय की khairlanji जी घटना आहे ही इतकी भयानक आहे, ही माणुसकीला काळिंबा फासणारे, ही देशाला काळिंबा फासणारे. माणूस म्हणून मी जोपर्यंत माणूस म्हणून जिवंत आहे तोपर्यंत मी khairlanji कधीही विसरणार नाही. मी मरेपर्यंत अस्वस्थ राहील, मरेपर्यंत खैरलांजीच्या बद्दल घटनेच्या बद्दल माझ्या मनात चीड असेल आणि सतत अस्वस्थ असेल. इतकी तो भयानक घटना. खरं तर जातीमुळं माणसाचं खूप वाटोळ झालेलं आहे. हिंदू धर्म व्यवस्थेने निर्माण केलेल्या जाती आणि त्या जातीच्या आधारावर उच्च माणसामध्ये स्पृश्य अस्पृश्यता, उच्च नीचता याच्यामुळं माणूसच माणसाला जातीच्या नावाखाली किती भयानक पद्धतीनं अन्याय अत्याचार करतो. म्हणजे जातीमुळं माणसाच्या जीवनाचं वाटोळ झालेलं आहे, समाजाचं या देशाचं वाटोळ झालेलं आहे. म्हणून जातीच्या अंतातून माणूस, समाज आणि राष्ट्र निर्माण व्हावं अशा प्रकारचा पैगाम नावाप्रमाणेच हा पैगाम चित्रपट आहे. आणि म्हणून की बाबा याच्यातून आता जातीतून बाहेर पडल्याशिवाय आता तरी जात हा माणसाचा अपमान आहे, जात हा समाजाचा आणि राष्ट्राचा सुद्धा अपमान आहे. आपल्या चॅनलच्या मध्ये एका जालन्याला अशीच एक दलित अत्याचार khairlanji सारखीच, पण khairlanji इतकी भयानक घटना नव्हती, प्रचंड भयानक. याची माणूस म्हणून स्वतःला लाज वाटायला पाहिजे, माणूस म्हणून स्वतःची चीड यायला पाहिजे की अशा जातीच्यामुळे एवढ्या घटना जगात कधी अशा प्रकारची घटनाच घडलेली आहे, अशी khairlanji प्रकरण घटना घडली. आणि तरी आज सुद्धा दलित अत्याचार हे थांबले नाहीत. मग इथं एका खटल्याचा जालन्यामधील असेल, त्याच्या खटल्यातला निकाल लागला का त्याच्या घरातील दोन भावाची हत्या झाली होती आणि त्या प्रकरणात आरोपीला शिक्षा झाली, फाशीची शिक्षा. आणि त्या भावाला प्रश्न विचारला की तुम्हाला न्यायालयाने निकाल दिला, तुमच्यासारखा तुमच्या भावाची जी हत्या झाली जातीवाद्यानं, त्या जातीवाद्याला फाशी झाली, तुम्हाला काय वाटतं असं पत्रकाराने विचारलं. त्या भावानं आनंद व्यक्त करायला पाहिजे की माझ्या भावाला ज्या जातीवाद्यानं मारले त्याला आनंद वाटायला पाहिजे. पण तो काय म्हणतोय की हा न्याय नाही दिला, हा निर्णय दिलाय.
मग ह्या जाती व्यवस्थेमुळं माझ्या भावाचं हत्या झाली आणि कोर्टात सुद्धा फाशी देऊन त्यांना त्यांची बी हत्या झाली. आज त्यांच्या जातीवाद्याच्या घरात एकही पुरुष राहिला नाही. मी काय प्रतिक्रिया देऊ? हा न्याय नाही भेटला, निकाल लागला नाही, म्हणून जातीमुळं माणसाचा ना माणूसचं वाटोळ झालेलं आहे. मी म्हणेल की ह्या देश खरा आतंकवादी, खरा देश आतंकवादी ब्राह्मणवाद, मनुवाद हाच देशातला खरा आतंकवाद आहे, लक्षात घ्या. विदेशी दहशतवादानं फक्त माणसं मारली जातात, पण मनुवादी आतंकवादानं माणसं तर मारलीच जातात, पण माणुसकीची सुद्धा हत्या केली जाते. याचं जगातलं सगळ्यात भयानक उदाहरण म्हणजे khairlanji. आणि या खैरलांजीच्या घटनेवर, सत्य घटनेवर चित्रपट बनवणं सोपं काम नव्हतं, धाडस. त्या चित्रपटाच्या अन्य अत्याचाराच्या घटना, तो बलात्काराच्या ही घटना, जो चित्रपटाचा अत्याचार त्या भोतमांगे कुटुंबावरती झाला, त्यांच्या पत्नीवर, त्यांच्या मुलावरती, मुलीवरती झाला, त्या चित्रपटात दाखवणं खरं तर अनेक या चित्रपटात दिग्गज रज्जा मुराद आहेत, शेख अली खान आहेत, अनेक कसलेले कलाकार असताना सुद्धा रडतानाचा क्षीण असतो, क्षण रडताना ते डोळ्यामध्ये काय तर टाकलं जातात रडण्यामध्ये, परंतु ग्लिसरीन टाकलं जातं. पण या चित्रपटामध्ये ते कलाकार असे म्हणतात की हे चित्रपट, हे क्षीण पाहून, याच्यातली घटना पाहून, याचा अत्याचार पाहून स्वतः म्हणजे माणुसकीचे अश्रू वाहिले कलाकारात. हे सोपं नाही, हे चित्र पडद्यावर दाखवणं हे खरं तर आदरणीय टेक्सा दादा, भीमपुत्र टेक्सा दादा गायकवाड हे धाडस केलं, हा संदेश मानवतेचा संदेश दिला. खरं तर नाट्य अभियानाला, प्रस्थापित नाट्य, प्रबुद्ध नाट्यभूमीच्या माध्यमातून चित्रपटसृष्टी हे मनोरंजनाचं साधन नाही तर ते प्रबोधनाचं साधन आहे, हे दाखवण्याचा काम नाट्यभूमीच्या माध्यमातून, चित्रपटसृष्टीच्या माध्यमातून आणि देहूरोड धम्मभूमीच्या धम्मकार्यातून टेक्सा दादा गायकवाडनी.
एक प्रश्न आहे या ठिकाणी, जसं लिहिलेलं आहे, आपण बघितलं की या फिल्मचं टायटल आहे, इकडे थोडंसं टायटल आहे की क्या शूद्र होना गुन्हा है.
हां,
तर प्रश्न त्याला अनुसरून आहे की या फिल्म सिटीवरती मनुवाद्यांचं वर्चस्व आहे, या फिल्म सिटीवरती जातीवाद्यांचं वर्चस्व आहे. तर आता सगळ्यात खालच्या जातीतले शूद्र या थीमवर हा पिक्चर आहे, तर हा भेद कसा म्हणजे हा चित्रपट जास्त चालेल, जसं मनुवादी लोक आपले चित्रपट चालवतात तसं हा चित्रपट जास्त चालेल, यासाठी काय करावं लागेल?
खरं तर चित्रपट भारतीय चित्रपटसृष्टीवर, भारतीय मराठी चित्रपटसृष्टी असेल किंवा हिंदी सृष्टीवर असेल, हे प्रस्थापित मनुवादी विशेषतः ब्राह्मण वर्गाचंच वर्चस्व आहे. पण याला हादरा देण्याचं काम आमच्यातल्यात आम्हाला जर संधी मिळाली, काय संधी मिळाली तर या देशाची घटना लिहू शकतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं उदाहरण आहे. आणि आम्हाला जर संधी मिळाली ह्या तर आम्ही काय करू शकतो याचं ज्वलंत उदाहरणामध्ये आदरणीय टेक्सा दादा गायकवाड आहे.
मला माझं आव्हान आहे इथले जे प्रस्थापित media आहेत आमच्या, म्हणून इथल्या बहुजनाला सांगतोय की आपले सम्यक क्रांती न्यूज चॅनेलसारख्या यूट्यूब चॅनेलला ताकद देणं गरजेचं आहे. लॉर्ड बुद्धासारखे ते यूट्यूब चॅनेल आहे, त्याला ताकद देणं गरजेचं आहे. इथली TV9 असतील, ABP माझा, इथला कुठलाही राष्ट्रीय चॅनेल असेल, इलेक्ट्रॉनिक्स प्रस्थापित media असतील, प्रस्थापित प्रेस media असेल, ती त्यांना बातमी देणार नाही. कारण हा इथं लिहिलेला काय, शूद्र होणं गुन्हा आहे. म्हणजे आम्हाला माणूस असताना शूद्र धर्मानं शूद्र ठरवलं. अरे छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा शूद्र ठरवून तुम्ही त्यांच्या राज्याभिषेक नाकारला ना. म्हणजे माणसाला शूद्र समजणारी, माणसाला अस्पृश्य करणारी ही धर्म नाही तर अधर्माची संस्कृती आहे ब्राह्मणी संस्कृती. आणि यांचं प्राबल्य चित्रपटसृष्टीवर आहे. आणि आता चित्रपटात नागराज मंजुळे यांनी आणलेलं तसं हे खिळखिळ झालं ना. आता सगळे जे कलाकार आहे प्रस्थापिताचे, ज्यांचं वर्चस्व, ते TV9 तर मालिकेच्या नादाला लागले, चित्रपटसृष्टीचा नाद सोडला त्यांनी. आता ताकद नाही, हिंमत नाही, हे आता सगळी मालिका लागली बनवायला. आणि म्हणून आता काळ तो पहिला होता, पण आता काळ राहिला नाही. आता म्हणून इथल्या बहुजन आंबेडकरी समाजाला, बहुजन समाजाला आव्हान करतोय की आमचे चित्रपट जर असे धाडस करत असेल तर आदरणीय टेक्सा दादा गायकवाड जर पैगाम चित्रपटाच्या माध्यमातून इथली हिंदी चित्रपटसृष्टीला नवा आयाम देत असेल, हिंदी चित्रपटसृष्टीला जे मनुवाद्यांचं प्राबल्य आहे त्याला छेद देत असेल तर त्यांना ताकद देणं आपल्याला गरजेचं आहे. लक्षात घ्या, किमान आंबेडकरी समाजानं तर हा 100% आंबेडकरी समाजाने हा पैगाम चित्रपट पाहावाच, हे त्यांची नैतिक जबाबदारी, नैतिक कर्तव्य आहे. जो जो माणूस आहे, जो माणूस आहे त्या माणसानं हा पैगाम चित्रपट पाहावा. आणि 11 ऑक्टोबरला किमान आंबेडकरी समाजाने त्या दिवशी 10% लोकांनी जर चित्रपट थिएटरला जाऊन हा चित्रपट पाहिला तर आम्ही चला आपल्या बुद्धाच्या घरी बौद्ध धम्माच्या चळवळीला हा नुसता चित्रपट पाहून नुसता प्रेक्षक नाही तर धम्माच्या कामात सुद्धा तुम्ही योगदान दिलं असा त्याचा अर्थ होईल. आणि मी हात जोडून तुम्ही चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाचा प्रमुख या नात्यानं आंबेडकर समाजाला, बहुजन समाजाला, सर्व भारतीयांना आवाहन करतोय की हा 11 तारखेला हा चित्रपट प्रदर्शित होतोय, सर्वांनी हा चित्रपट पाहावा आणि ह्या माणुसकीचा संदेश देणाऱ्या अभियानामध्ये सामील व्हावं.
चला तुम्ही पण
थांबू का मी करू?
सर थांबा की, या सर, या या की
या ना इकडं थांबा ना, इकडे या ना, इकडे या या
नाश्ता मला
या हो, काय नाश्ता जरा सर या.
बाजूला. काय सांगाल चित्रपटाविषयी?
खरं तर सर्वप्रथम सम्यक क्रांती हे तुमचं जे चॅनल आहे, ह्या चॅनलचं आणि तुमचं मी अभिनंदन करतो की तुमच्यामार्फत महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा जो होता, जो एक अग्निकुंड आहे धगधगता, तो आज दादांच्या चित्रपटाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या समोर, देशासमोर येणारच आहे. पण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आज हे लोकांच्या समोर जात आहे, त्यामुळे तुमचे धन्यवाद. आता चित्रपट काय होतं, माझं स्वतःचं म्हणणं आहे की मी माझी सुरुवातच मुळात कीर्तिपालजी गायकवाड सर ज्यांना भेटून तिथून जो झालेला प्रवास आहे तो चित्रपटांपर्यंत आला. खरं तर मुळात मी कलाकार खूप नंतर आहे, पण पहिल्यांदा मी स्टुडंट आहे, मी विद्यार्थी आहे चित्रपट चळवळीचा. तर चित्रपट चळवळीमध्ये विद्यार्थी म्हणून काम करताना, कलाकार म्हणून काम करताना मी जगभरातल्या अनेक चित्रपटाशी माझा संबंध येतो, ते पाहिले, बघतो. तर बघताना कुठेतरी एक गोष्ट मला अशी जाणवली की जगातल्या कानाकोपऱ्यातले चित्रपट बघतोय, त्याच्यावर विचार करतोय, अभ्यासाचा भाग म्हणून बघत असताना एक लक्षात आले की अरे म्हटलं यांच्यापेक्षा तर कैक पटीने चांगले, कैक पटीनं गुणवत्तापूर्ण चित्रपट भीमपुत्र टेक्सास दादांचे आहेत आणि ते रिलीज व्हायला पाहिजेत असं मला नेहमीच वाटत होतं. आणि तो आता वेळ आली की तो चित्रपट आता लोकांच्या समोर येतोय. चित्रपट खरं तर त्या अर्थानं विषयाचा म्हणाल तर हा विषय मानवतेला काळिंबा फासण्यासारख्याच्या विषयावरचा हा चित्रपट आहे. ह्यामुळं अख्खा महाराष्ट्र पेटून उठला होता. परंतु चित्रपटात घडलेली घटना आणि एक फिल्म मेकर म्हणून दादानं एक वेगळ्या पद्धतीने समाजाचं प्रबोधन किंवा बाबासाहेबांचा विचार म्हणून लोकांच्या समोर तो चित्रपट आणणं हे एक त्यांचं फार मोठं एक टॅलेंट आहे दादांचं. कारण चित्रपटात जशाच्या तशी घटना वरतीच होतात, म्हणजे सत्य घटनेवर आधारित म्हटल्यानंतर जसंच तसंच असतं, त्याच्यामध्ये वेगळं काय नसतं. परंतु दादांनी ज्या पद्धतीनं ते लिहिलंय, दिग्दर्शित केलंय आणि विशेष म्हणजे माझ्यासारखे ह्या चित्रपटात कमीत कमी 100 नवीन कलावंत काम करतात ज्यांनी आयुष्यात कधी कॅमेरा बघितला नाही. मी पण दुसऱ्या सेकंड टाईम कॅमेरा बघितला. हे सगळ्यात अजून महत्त्वाचं आहे की अशी माणसं की ज्यांनी आयुष्यात कॅमेराच माहीत नाही, त्या लोकांना घेऊन उत्तम उत्तम त्यांच्याकडनं भूमिका चित्रपटात करून घेतलेत. आणि तुम्हाला अजब वाटेल, म्हणजे अरे अरे तुम्हीच म्हणाल अरे हा आपल्या इकडे भीमनगरचा हा होता, अरे हा ॲक्टर कधी होता. म्हणजे एवढ्या जे व्यावसायिक कलाकारांना जमणार नाही एवढं चांगलं केलं या चित्रपटामध्ये. आणि हा चित्रपट सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे टेक्निकली खूप स्ट्रॉंग चित्रपट आहे. टेक्निकली म्हणजे तांत्रिक बाजू ज्या असतात, कॅमेरा असेल, त्याचा लाईट्स असतील, त्याचं डबिंग असेल, एडिटिंग असेल, हे उत्तम पद्धतीनं पहिल्यांदा दादांनी केलं आहे. कारण काय होतं, पैशाच्या काही गोष्टीमुळं किंवा निर्माते आपल्याकडे नसल्यामुळं आपण आपल्या समाजाचे विषय घेताना थोडंसं तांत्रिकदृष्ट्या आपण हे होतं. तर हा चित्रपट जास्तीत जास्त बघावा अशी सगळ्यांना विनंती आहे. Thank you so much.
तर आता आपण बघितलं की प्रबुद्धजी साठे यांनी जी प्रतिक्रिया आहे दिलेली आहे ती अतिशय महत्त्वाची प्रतिक्रिया आहे.
असे चित्रपट आलेले आहेत. जर का येणाऱ्या काळात असे चित्रपट अतिशय कष्टाने बनवले जातात, त्याला आर्थिक बळ लागतं, खूप मेहनत लागते, खूप वेळ लागतो. जर का असे चित्रपट आपण त्याला प्रोत्साहन दिलं नाही आणि जर का असे चित्रपट चालले नाहीत तर येणाऱ्या काळामध्ये जे बौद्ध समाज असेल, दलित समाज असेल किंवा बहुजन समाज असेल, त्याचं अस्तित्व धोक्यात येण्यासारखं आहे. त्यामुळे सम्यक क्रांती चॅनलच्या माध्यमातून मी आपल्याला विनंती करतो की हा चित्रपट आपण आपल्या मित्रांसह, आपल्या फॅमिलीसह, आपल्या कुटुंबासह, आपल्या समाजासह हा चित्रपट नक्की पाहावा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा अशी विनंती करतो. धन्यवाद.
मुंबईचा.